Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. इथे आम्ही निघालो होतो सुरत जाण्यासाठी. तर सुरतची travelling होती ही आणि जसं माझ्याकडून झालं तसं मी तुमच्यासाठी ब्लॉग बनवलेला आहे. I hope की तुम्हाला ब्लॉग खूप आवडेल. ॲक्च्युली आम्ही सुरतलाच जाणार होतो, पण आधी आम्ही स्टे केला तो माझ्या मामाच्या मुलीकडे आणि मग नेक्स्ट डे आम्ही गेलो लग्नासाठी. कारण travelling केली की थोडासा थकवा जाणवतोच, म्हणून मग आम्ही तिच्याकडे एक रात्र स्टे केला आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही लग्नासाठी गेलो होतो. तर इथे दोघं मुलांची मस्ती चाललेली होती आणि बहीण जी आहे माझी ती जेवण बनवत होती आमच्यासाठी. त्या दिवशी तिने बनवलं होतं पनीर. तर इथे बघा तिचं सर्व चाललेलं आणि तिने मला काहीच काम नाही करू दिलं. तिला बोलली की मदत करते, दोघं मिळून आपण करूया, पण नाही, तिला एकटीलाच माझ्यासाठी सर्व बनवायचं होतं. जे जे मला लागणार होतं सर्व आवडीचं तिने माझ्यासाठी बनवलं. आणि वेदर एवढं छान झालेलं होतं, पहिल्या दिवसापासूनच इतकं सुंदर होतं की नेक्स्ट डे आम्हाला पाऊसच लागला. तुम्हाला पुढे दिसेलच की किती पाऊस झालेला. आणि पिल्ल्याही एवढा खुश होता, कारण त्याच्याबरोबरीचं कोणीतरी त्याला खेळण्यासाठी इथे भेटलेलं, तर तो खूप जास्त हॅप्पी होता आणि खूप मस्ती चाललेली दोघांची. आणि इथे हिची वेगळीच धावपळ चाललेली स्वयंपाकाची. तर अशा पद्धतीचं आमचं रुटीन. त्यानंतर हा होता नेक्स्ट डे. आम्ही निघालो होतो फिरायला जाण्यासाठी. थोडंसं त्यांच्या घराजवळ स्वामीनारायणाचं मंदिर होतं, त्यानंतर साईबाबांचं मंदिर होतं, तर ते बघण्यासाठी निघालो. आणि पाऊस बघा किती लागला, अक्षरशः रस्त्यांवर पाणी साचलेलं होतं, एवढा पाऊस आम्हाला लागला. नंतर आम्ही ठरवलेलं की रिटर्न घरी जायचं, पण दादा बोलला की पुढे पाऊस नसेल तर चला जाऊया. आणि खरंच पुढे पाऊस नव्हता, एवढं ऊन होतं, असं वाटत होतं की उन्हाळ्याचे दिवस आहेत, एवढी गरमी होत होती पुढे गेल्यावर. आणि बीचच्या जवळ असल्यामुळे थोडंसं गरमी तिथे जाणवतेच. तर इथे आम्ही पोहोचलो होतो स्वामीनारायणाच्या मंदिरात आणि एवढं सुंदर मंदिर होतं, खूप मस्त होतं. पिल्ल्याची लगेच इथे मस्ती सुरू झाली. मंदिरात जाण्याआधी त्याला इथे ही स्लायडिंग दिसली आणि मग त्याचं झालं की मला एकतरी स्लाईड घ्यायची आहे. मग त्याने इथं थोडंसं एन्जॉय केला आणि मग आम्ही पुढे निघालो मंदिरात जाण्यासाठी. तर खूप छान इकडचं वातावरण होतं, खूप मस्त होतं. आणि माझ्या बहिणीचं जास्त चाललेलं की नाही, तू एकदा ते मंदिर बघ कसं आहे, खूप मस्त आहे, तुलाही आवडेल. त्याच्यामुळे तिच्या हट्टामुळे मला तिथपर्यंत जावं लागलं, नाहीतर आमच्या गाडीमुळे आम्ही रिटर्न येणार होतो, पण आम्ही फिरत होतो आणि ती खुश होत होती. तर बघा मंदिर किती छान. मंदिराला फोटोमध्ये आणि व्हिडिओमध्ये बघून असं वाटत होतं की जसं की एखादा फोटो बघतो, इतकं सुंदर वाटत होतं तिथे, खूप छान वाटत होतं. गरमीमुळे आणि आमची गाडी होती त्यामुळेच आम्ही लवकर निघालो, नाहीतर आम्ही अजून तिथे बराच वेळ थांबलो असतो. आणि आमचं नशीब एवढं चांगलं की आम्ही लवकर निघालो, कारण पुढे येऊन आम्हाला एवढी ट्रॅफिक लागली की आमची गाडी आम्हाला भेटलीच नसती. आम्हाला टेन्शन एवढं वाढलेलं की आमची गाडी सुटली आणि आम्ही नेक्स्ट गाडीही पकडली असती, पण आमचं ह्या गाडीचं रिझर्वेशन झालेलं होतं, उदण्याला जायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळे. पण नशीब एवढं चांगलं की ती गाडी आम्हाला थोडीशी लेट झाली, 15-20 मिनटं काहीतरी लेट झाली आणि दादाने जसं तसं आम्हाला पोहोचवलं आणि आमची गाडी आम्हाला भेटली. नाही तर त्या दिवशी गाडी सुटलीच असती. एवढी ट्रॅफिक झालेली, कारण रस्त्याचं काम चाललेलं आहे एका साईडला, तर दोघाकडच्या गाड्या एकाच साईडने जात होत्या, त्यामुळे खूप जास्त ट्रॅफिकमध्ये आम्ही अडकलो होतो. आणि पाऊस बघा बाहेर कंटिन्यू चाललेला. इथे आम्ही निघालो होतो साईबाबाच्या मंदिरात जाण्यासाठी आणि पाऊस जो आहे तो कंटिन्यू चालत होता. Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. मी पोचले वापीला. आधी आम्ही स्वामीनारायण मंदिरात जाऊन आलो, आता आम्ही आलो आहे साईबाबा मंदिरात. इथेच बीच पण आहे, तर थोडंसं फोटो वगैरे काढू. जास्त टाईम नाही आहे आमच्याकडे, पण दादा ऐकतच नव्हता म्हणून आम्ही आलो आहे. तर लगेच आमची 12 वाजता गाडी आहे, तर इथूनच आम्ही स्टेशनला जाणार आहोत. जसं होईल तुमच्यासोबत शेअर करेल, अदरवाईज सर्व पुढे गेलेत, मी पण चालली आहे. दर्शन घेऊ साईबाबांचं, तुमच्यासोबत शेअरच करेल, फोटो अलाउड असले तर. नशीब एवढं चांगलं होतं की साईबाबांच्या मंदिरात साईबाबांचे फोटो काढायला, व्हिडिओ घ्यायला अलाउड होतं, पण साईबाबांसोबत सेल्फी घ्यायला अलाउड नव्हतं. तर तुमच्यासाठी मी एक क्लिप तीही ॲड केली. आणि त्यानंतर आम्ही इथे बीचवर आलो होतो आणि खूप जास्त पाणी कमी झालेलं होतं. तिथे दिसत होतं की पाणी रात्री कुठपर्यंत आलेलं होतं, पण सकाळी पाणी मागे गेलेलं होतं, त्यामुळे बीचला जास्त पाणी नव्हतं. तर जास्त काही तिथे एन्जॉयमेंट झाली नाही, आम्ही लगेच निघालो. तर येस, अशा प्रकारची आमची दादासोबत एन्जॉयमेंट झाली. आणि नंतर आम्ही भेटलो माझ्या दादा आणि बहिणीला. पुढे गाडीमध्ये माझा प्रवास यांच्यासोबत होता. आम्ही लग्नाला यांच्यासोबत जाणार होतो. दादा इथे मला मोबाईलमध्ये काहीतरी व्हिडिओ दाखवत होते आणि मला हसायला आलं, तर वहिनीने ती क्लिप रेकॉर्ड केली आणि मस्त आम्ही पुढे लग्नाघरी गेलो, खूप सारा एन्जॉय केला. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.